पुसद पंचायत समितीच्या सभागृहात 3 फेब्रुवारी रोजी सन 2023-2024 वर्षाच्या तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामीण भागातील गावांची पाणीटंचाई आढावा बैठक घेण्यात आली. येत्या उन्हाळ्यामध्ये संभाव्य पाणीटंचाई संदर्भात सत्ताधारी पक्षांचे भाजपचे विधान परिषद आमदार निलय नाईक, पुसद विधानसभा मतदारसंघाचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. व्यासपीठावर तहसीलदार महादेव जोरवर, बीडीओ संजय राठोड, पुसद जीपचे पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता सुनील चव्हाण, माजी प्राचे उपअभियंता सुनील चव्हाण. यावेळी पुसद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जीप सर्कल प्रमाणे गावनिहाय आढावा घेण्यात आला. ज्ञानेश्वर मेटकर, 3D news, Yavatmal.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.